नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नरेंद्र नरेंद्र मोदींच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी दिल्लीमध्ये पार पडलेला आहे. आज आंध्रामध्ये देखील यांचा रायडूंचा नायडूंचा मंत शपथविधी झालेला आहे. आणि ह्या सर्वांच्या दरम्यान या राजकीय निकालाचे, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाचे प्रतिसाद, त्याचे परिणाम निरनिराळ्या राज्यामध्ये निरनिराळ्या व्यक्तींवर निरनिराळ्या प्रकारे होत आहेत. आपल्या महाराष्ट्राचं बोलायचं तर माझ्या मते अनेक महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांची राजकीय कारकीर्द याच्या याच्यामुळे घडणार आहे. तसंच काही राजकीय नेत्यांची राजकीय राजकीय कारकीर्द संपणार आहे, संपुष्टात येणार आहे. त्याचंच विवेचन आज मी तुमच्याशी करणार आहे. मित्रांनो, गेल्या दोन वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की दोन व्हिडिओज मी बनवले होते नारायण राणेवर. महाराष्ट्रामध्ये जे काय परिणाम होणार आहेत, लोकसभा निवडणुकाच्या रिझल्टचे जे काय परिणाम येणार आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन अशी राजकीय व्यक्तिमत्व आहेत की त्यांची राजकीय कारकीर्द आता जवळजवळ संपुष्टात येणार आहे. आणि त्या संदर्भात त्या तीन व्यक्ती म्हणजे एक नारायण राणे, त्यानंतर फडणवीस, अशोक चव्हाण हे प्रमुख असे तीन व्यक्ती आहेत आणि ना एकनाथ शिंदे. या चौघांची राजकीय जवळजवळ आता संपुष्टात येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी मी नारायण राणेंची उलटी गिनती, त्यानंतर नारायण फसलेले संपलेले नारायण राणे असे दोन व्हिडिओज मी गेल्या दोन वर्षापूर्वी, नंतर एक वर्षापूर्वी आणखीन एक व्हिडिओ केला होता. आणि ऐन निवडणुकीच्या धर्म दरम्यान रा राज ठाकरेंचा व्हिडिओ करत असताना मी नारायण त्यांनी जेव्हा कोकणामध्ये एक सभा घेतली त्या संदर्भात मी नारायण राणेंचा व्हिडिओ केला होता. आणि या तिन्ही याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितले होते की नारायण राणेंची करिअर जवळजवळ संपलेली आहे. मंत्रिमंडळामधनं मोदी त्यांची हकालपट्टी करणार आहेत, पण त्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळ विस्तार केलाच नाही, त्यामुळे ते वाचले. आणि ह्याच्या या आत्ता जी त्यांनी नवीन मंत्रिमंडळ बनवलं त्याच्यामध्ये त्यांनी काय नारायण राणे यांना अजिबात स्थान नाही दिलं. पण एक गोष्ट मात्र कमालाची सत्यता सत खरी आहे, हा माणूस जन्माला येतानाच राजयोग घेऊन आलेला आहे. इन्कम टॅक्समध्ये सामान्य कारकून असणारा, कारकून काका आणखीन होते ते असणारा माणूस, नगरसेवक, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री, विरोधी पक्षनेता ही सगळी पदं त्यांनी आजपर्यंत उपभोगली आहेत. आणि आता शेवटच्या राजकीय कर्जाच्या कारकिर्दीच्या अस्ताला देखील आता ते खासदार झाले. हे हा खरा राजयोग आहे, कळलं की नाही? आयुष्यातली राजकीय कारकिर्दीमधली जम जमा जमेची बाजी शून्य, एक मोठा शून्य. प्रचंड पैसा ह्या माणसाने कमवला, काहीच नव्हतं. आज मला वाटतं नारायण राणेंची आर्थिक मालमत्ता ही साधारण चार ते पाच हजार कोटीच्या दरम्यान आहे. अनेक शहरांमध्ये hotels, three star four star hotels आहेत. गोव्यामध्ये तर मला वाटतं फाईव्ह स्टार हॉटेल आहे त्यांचं. त्यानंतर सिंधुदुर्गामध्ये हॉटेल्स आहेत, अनेक पेट्रोल पंप आहेत, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी पैसा गुंतवला आहे, कळलं की नाही? पण त्यांच्या राजकीय जीवनाची, सामाजिक जीवनाची जर गोळाबेरीज केली तर एक मोठे शून्य एवढंच सांगता येईल. ह्यांचा यू एस पी एवढाच होता की तो म्हणजे शिवसेनेतनं बाहेर पडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबीय यांची बदनामी करणं, अत्यंत अवाच्य भाषेमध्ये, अत्यंत खालच्या नीच वृत्तीला येऊन त्यांनी ही ही केली आणि तोच त्यांचा यू एस पी ठरला. भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यावर त्यांना फक्त जे फडणवीसांनी ठाकरे कुटुंबाची जी फ बदनामी करण्याचं मोठं षडयंत्र चौदा साली सुरू केलं, त्यातले नारायण राणे आणि त्यांचे जु दोन सुपुत्र हे प्रमुख साथीदार होते. सतत मुंबईत यायचं, केंद्रीय मंत्री झाल्यावर काही ना काही काढून कारण काढून उद्धव ठाकरे आणि ठाकरेंना एकेरी शब्दात बोलायचं. त्यांच्या दोन्ही पुत्र म्हणजे नाकर्ते असे दोन्ही जे सुपुत्र आहेत त्यांनी देखील अशाच प्रकारची अंत अत्यंत हीन वृत्तीची पातळी गाठून ठाकरे कुटुंबावर टीका करायची. आणि बी जे पीने त्यांना मिनिस्टर करण्यामागचे, मंत्रिपद देण्यामागचा त्यांचा हाच हेतू होता, फडणवीसांचा हाच एकमेव हेतू होता की हे प्रखररित्या मुंबईत येतील, कोकणात जातील, शिवसेनेला शिवे शिवीगाळ करतील, उद्धव ठाकरेंना शिवीगाळ करतील आणि त्यामुळे मतदार वाढतील भारतीय जनता पक्षाचा, असा त्यांचा एक खोटा भ्रम होता. म्हणून त्यांना मंत्रिपद दिलं. आणि फार मोठ्या जोमामध्ये ते महाराष्ट्रामध्ये आले, गाजावाजा करत आले, उद्धव ठाकरेंना मी असं करेन तसं करेन आणि मी तर स्वातंत्र्य माहीत तर मी तर एक ठेवूनच दिली असं म्हटल्यावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, यांना असं जेवणावरनं असं उठवलं आणि त्यांना गाडीत बसवलं आणि जेवणावरनं उठून गाडीत बसेपर्यंत नारायण राणे इतके घाबरले होते, हे त्यांच्या चेहऱ्यावर बघा तो तो व्हिडिओ आहे, इतके घाबरलेले होते की त्यांना वाटलं की आज आपला गेम होणार. जाताना इथे मोठे तालात नाचत ढोल वाजवत आले आणि जाताना एक पोलीस कोठडी पोलिसांची केस घेऊन दिल्लीत गेले. त्याच वेळेला ते नरेंद्र मोदींच्या मनातनं उतरले आणि मी त्याच वेळेला तो व्हिडिओ करून सांगितलं की नारायण राणेंची उलटी गिनती झाली आहे, त्यांना काय भविष्य नाही, काहीच भविष्य नाही आज त्यांना. आणि मुख्य म्हणजे काय आहे, त्यांची राजकीय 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 असतं तो होतच आहे. खासदार काय ते आता जाऊन तिथे बाकड्यावर बसून लोकसभेमध्ये झोपा काढणार, एम एस सी बीचं काहीतरी मिनिस्ट्री होती काय. आणि गेल्या तीन वर्षामध्ये तुम्ही कोकणासाठी किती विद्युत उद्योग आणले, स्मॉ लघु उद्योग आणले, स्मॉल उद्योग आणले, मला सांगा ना. काही नाही, कशाचं काही नाही. नुसत्या बंडला मारायच्या, पैसा कमवायचा, दहशत निर्माण करण्याचा कोकणात प्रयत्न करायचा, मुंबईमध्ये पण तेच करायचं. आणि त्यांचा मुख्य यू एस पी होता तो म्हणजे ठाकरे कुटुंबियांची बदनामी करायचं. फडणवीसांच्या नादी लागून फडणवीसांनी त्यांना प्रेरित करून त्यांना सपोर्ट केल्यामुळे ते त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्याचा उपयोग त्यांनी फक्त ह्या एका गोष्टीचंच करावी ही अपेक्षा होती. आता काय होणार आहे माहिती आहे, नारायण राणेंचं वय झालं आहे, बोलता येत नाही त्यांना, काय भाषेचं तर काय विचारूच नका, धड मराठी पण बोलता येत नाही, तर हिंदी बोलता येत नाही, तर इंग्रजीचं काय आनंदी आनंदच आहे. वाट लागणार आहे ती त्या दोन्ही मुलांची. अत्यंत बेजबाबदार, उद्धट, उन्मत्त, पैशाचा आणि सत्तेचा माज असलेले असे दोन त्यांचे चिरंजीव आहेत, निलेश आणि तो दुसरा कोण तो. आज त्यांचा तो दुसरा मुलगा आहे निलेश का कोण तो आता विधानसभेत आमदार आहे, तो आता परत काय निवडून येत नाही बघा तुम्ही, तो निवडून येत नाही. आणि त्यांना कुठल्याही पक्षामध्ये काही स्थान नाही आता याच्यापुढे. नारायण राणेला तर नाही, तर नारायण राणेनंतर तर यांची काय, यांच्या मुलांना कोण घेणार आहे? हे फुकटची डोक्यावरचं ओझं कोण घेणार आहे? हे मडकं घेऊन ते फोडावंच लागणार प्रत्येक वेळेला. त्यांचा काही राजकीय फायदा नाही. ते कुठल्याही पक्षात गेले तरी त्या पक्षाचे राजकीय ॲसेट ते ह्यांची दोन्ही मुलं किंवा नारायण राणे कधीही बनू शकत नाहीत. नारायण राणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कधी परत होऊ शकत नाहीत, आता केंद्रात पण होऊ शकणार नाहीत, काही मंत्रिपद त्यांना मिळणार नाही. आणि त्यांच्या त्यांची नारायण राणे यांची आणि त्यांच्या दोन्ही मुलांची राजकीय कारकीर्द आता संपुष्टात आलेली आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा हे लक्षात ठेवा. नारायण राणेंच्या संदर्भातले माझे तिन्ही व्हिडिओ माझ्या याच्या लिंकमध्ये दिलेले आहेत, ते अवश्य बघा. दोन वर्षापूर्वीची माझी भविष्यवाणी होती की यांची राजकीय कारकीर्द संपली. दुसरी राजकीय संप कारकीर्द ज्यांची संपुष्टात येते आहे ते म्हणजे अना महाराष्ट्राचे आधुनिक काळातील अनाजी पंत म्हणजे devendraphadanvis. वशिलांनी मिळालेलं मुख्यमंत्रीपद, ते काय राजकीय नेता हे नव्हते, राजकीय राजकारणातले मोठे कष्ट करून आंदोलनं करून जनतेतनं आलेले नेते नव्हते. त्यांची कुटु त्यांचं कुटुंबीय हे राजकीय होते. वडील आर एस एसचे कार्यकर्ते, त्यांची काकी भारतीय जनता आपल्या जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये पुरवठा मंत्री होती आणि त्यावेळेला मोठं तुरडाळीचं भ्रष्टाचाराचं प्रकरण त्यांच्या काकींविरुद्ध गाजलं होतं. अशा या पार्श्वभूमीवर त्यांना जी काही राजकीय पदं संघटनेत आणि सत्तेत मिळाली ती केवळ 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 म्हणजे फक्त वशिलांनी मिळालेली पदं होती. संघटनेत काम करत होते, इंग्रजी भाषा येत होती, वकील आहेत, असं आहे तसं आहे म्हणून त्यांना ती सगळी पदं मिळत होती. आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद देखील त्यांना मिळालं ते नरेंद्र मोदींच्या वशिल्यामुळेच, त्यांच्या शब्दाखातर त्यांना ते पद मिळालं. पण त्याची जाणीव त्यांनी कधी ठेवली नाही. आपण काय आहोत याचं विश्लेषण त्यांनी कधी केलं नाही. त्यांनी जर विश्लेषण केलं असतं तर त्यांना कळलं असतं की आपण जनतेतनं आलेले नेते नाही आहेत. आंदोलनं, आंदोलनं करून, मोर्चे काढून, घेराव घालून, तुरुंगात जाऊन, पोलिसांच्या लाठ्या खाऊन जे नेतृत्व तयार होतं, जे शिवसेनेमध्ये तयार होतं, तशा प्रकारचं नेतृत्व नेतृत्वाच्या अनेक फळ्या पार पायऱ्या पार पाडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले नव्हते, त्यांना वशिल्याने मिळालं होतं. पण ज्या दिवशी त्यांना वशिल्याने हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं त्या क्षणापासून त्यांनी एकच ठरवलं होतं, ते त्या प्रेमात पडले, मुख्यमंत्रीपदाच्या प्रेमात पडले आणि त्यांनी ठरवलं की हे आता मी आजन्म महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. त्यामुळे ज्या त्यांच्या पक्षातल्या ज्या कोणाला मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा जाहीर होती, ते मुत्र मुख्यमंत्री होण्याची ज्यांची पात्रता होती, ज्यांना मंत्री होण्याची पात्रता होती, ज्यांच्या मनामध्ये कधी ना कधी आपण मा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेऊ अशा प्रकारचं मनात इच्छा होती, अशा सर्व लोकां लोकांना, सर्व राजकीय कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा दुरुपयोग करून त्यांची राजकीय क कारकीर्द का खलास करण्याचा त्यांनी गेल्या मुख्यमंत्रीपदाच्या पाच वर्षामध्ये नेटाने प्रयत्न केला. मुनगंटीवार, विनोद तावडे ही त्याची प्रमुख उदाहरणं. पंकजा मुंडे, पंकजा मुंडेची तशी काही पात्रता नव्हतीच म्हणा, त्यामुळे पण त्याची देखील त्यांनी करिअर पूर्णपणे त्यांची नेस्तनाबूत करण्याचा साथ. खडसे, एकनाथ खडसे तर त्यांना किती सिनियर, त्यांनीच त्यांना विरोधी महाराष्ट्राचं प्रदेशाचं अध्यक्षपद देण्याची शिफारस केली होती आणि त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला. त्यांची पण त्यांनी कारकीर्द, राजकीय कारकीर्द नेस्तनाबूत करून टाकली. असं नेतृत्व कधीच टिकत नाही, कळलं की नाही? त्यांनी आता पण त्यांनी कसं केलं, मुख्यमंत्री त्यांना वाटत होतं की मोठा प्लान काय केला की महाराष्ट्रामध्ये प्रस्थ कोणाचे तर ठाकरेंचं आहे, तर ठाकरेंची बदनामी करूया, उद्धव ठाकरेंना टार्गेट करूया. त्यांना हे त्यांना राजकीय जाण काहीच नव्हती. मी अनेक व्हिडिओमध्ये म्हणतो की त्यांना महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीसांना आता कधी कळलंच नाही. कपाशीचा प्रॉब्लेम काय, तेलाचा प्रॉब्लेम काय आहे, साखरेचा प्रॉब्लेम काय आहे, महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाची काय भूमिका आहे, मराठी माणसाचे, स्थानिक मराठी माणसाचे काय प्रश्न आहेत, याची त्यांना काहीही राजकीय समज नव्हती, कळलं की नाही? पण त्यांनी ठरवलं की आपण इथे आलो तर पहिलं प्रयत्न काय, आणि शिवसेना काय आणि ठाकरे कुटुंब काय याची त्यांना अजिबात जाण नव्हती. आणि म्हणूनच त्यांनी काय केलं, आल्याबरोबर दोन हजार चौदा साली एक लफंग्यांची, राजकीय लफंगे म्हणतात ना, म्हणजे तो प्रवीण दरेकर आहे, प्रसाद लाड आहे, कळलं की नाही, अशा राजकीय लफंग्यांना आपल्या जवळ केलं, त्यांना महत्त्वाची पदं दिली आणि त्यांना आणि नारायण राणे या अशा लोकांना जवळ करून त्यांना एकच टार्गेट दिलं होतं, ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबाची बदनामी करण्याचे एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलं. आणि त्याचीच परिणिती तो मुलुंडचा नागडा किरीट सोमय्या ह्या लोकांना हाताशी धरून सगळा त्यांना सगळी माहिती देणं, त्यांचं संरक्षण करणं, त्यांना महाराष्ट्रातलं नाही तर केंद्र सरकारचं संरक्षण मिळवून देणं, ह्या सर्व अत्यंत हीन वृत्तीच्या गोष्टी या माणसाने केल्या आहेत. आज त्याचे त्यांचे त्याचेच पाप त्यांना फेडायची, त्यांचंच हे कुकर्म त्याचं प्रायश्चित आज त्यांना मिळतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा दणदणीत पराभव देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झाला हे इतिहासात नोंद झाली. आणि ह्यापुढे त्यांना काही राजकीय कारकीर्द नाही. त्यांचं राजकीय अस्तित्व हे नरेंद्र मोदी यांच्यावर अवलंबून होतं. नरेंद्र मोदींच्या कारकिर्दीला ग्रहण लागलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या कार्य येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना भारतीय जनता पक्षामध्ये सपोर्ट करणारा कोणी नाही आहे. त्यांचे हित जवळजवळ नव्याण्णव टक्के पक्ष त्यांच्या विरुद्ध आहे. त्यांना एक विरोधी पक्षामध्ये त्यां त्यांची मैत्रीपूर्ण रिलेशन त्यांनी बांधलेली बांधलेली नाहीत. अनेक पत्रकारांना पत्रकारांच्या संपादकांना फोन करून अनेक पत्रकारांच्या त्यांनी नोकऱ्या घालवलेल्या आहेत. कळलं की नाही? इतका हस्तक्षेप आजतागायत कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात केला नव्हता. अशी हीन पातळी आणि महाराष्ट्राच्या हितसंबंधांच्या विरोधी काम करणारा, महाराष्ट्राच्या राजकीय, आर्थिक, सामाजिक हितसंबंधांच्या विरोध विरोधात असणारा असा हा एकमेव मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिला, तो देखील अनाजी दत्तो, शिवकालीन अनाजी दत्तच्या भूमिकेमध्ये. त्यामुळे परत एकदा म्हणतो, काळ्या दगडावरची पांढरा पांढरी रेष म्हणजे अनाज म्हणजे अनाजी दत्तो देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भविष्यात कधीही होणार नाहीत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील ते नागपूरमधनं नक्की पडणार. त्यांना ह्याच्यापुढे राजकीय कारकीर्द नाही, हे आज मी या ओपनली मी तुम्हाला सांगतो आणि येणारा काळ ते खरं की खोटं हे ठरवेल. मित्रांनो, गेल्या तीन चार महिन्यापूर्वी मी अशोक चव्हाणांवर इंग्रजी आणि मराठीमध्ये देखील दोन व्हिडिओज केले होते आणि त्यांना सांग त्यात म्हटलं होतं की अशोक चव्हाण यांची राजकीय यांच्या राजकीय कारकिर्दीला आता सुरुवात अधोगतीला सुरुवात झालेली आहे. आणि बघा, ते त्यावेळेला ते याच्यामध्ये गेले होते, भारतीय जनता पक्षात गेले त्यावेळेला त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे, लिंकमध्ये तो आहे. आज काय झालं, आज अशोक चव्हाण हे फक्त स्वतःची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये गेले, त्यांना त्यांचं नाव त्या ह्याच्यामध्ये आल्याबरोबर. आज काय, मोदींच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला ते गेले. शपथविधी झाल्यानंतर सर्वांकडनं हारतुरे मोदी घेत होते. हे लाचारासारखे नमस्कार करत करत त्यांच्या पुढ्यात गेले. नाही, मोदींनी त्यांच्याकडे ढुंकून देखील बघितलं नाही, तरी देखील लाचारासारखे नमस्कार करत त्यांच्या पुढ्यात उभे राहिले होते एक जवळजवळ एक मिनिटभर. आणि शेवटी मोदींनी लक्षच देत नाही आहेत आपल्यामुळे, ते असा एवढूसा चेहरा करून मागे परतले. ही या माणसावर महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या ज्या माणसाने दोनदा उपभोगलेलं आहे, अशा ह्या लाचार मनोवृत्तीच्या अशोक चव्हाण यांची ही गत झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, महाराष्ट्रातली ही जी प्रमुख काही नावं होती यांची राजकीय कारकीर्द जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. आणि ती लढाई कोणी लढली तर ती कुठल्या कुठल्या पक्षाने नाही, कुठल्या राजकीय पक्षांनी, ती त्यांना घरी बसवण्याचं काम कोण करतंय, ती महाराष्ट्रातली जागृत जनता. जसं देशामध्ये जनतेने भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी मोदींविरुद्धची लढत ही जनतेने स्वतःच्या हातात घेऊन ती लढली आणि जिंकली, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील महाराष्ट्रातल्या जनतेने या गद्दारांना, ह्या महाराष्ट्राचं दिवाळ काढणाऱ्या ह्या हे जे त्रिकूट होतं यांची राजकीय का कारकीर्द संपुष्टात आणण्याचं महान कार्य महाराष्ट्राच्या जनतेने केलं आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर मी जे काय बोललो आता ते जर तुम्हाला योग्य वाटलं असेल, आवडलं असेल तर तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओबद्दल रिॲक्ट व्हा, तुमच्या काही भावना आहेत त्या व्यक्त करा. <clears throat> माझा हा व्हिडिओ आहे तो शेअर करा. कृपा करून माझ्या माझा जो राजकीय चॅनल आहे Times Of Maharashtraला सबस्क्राईब करा आणि मी माझा पुढचा व्हिडिओ तुमच्या पुढ्यात घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.